भुसावळात गट शिक्षणाधिकारी यांच्या कार्यालयात Jagan Sonawane यांचे ठिय्या आंदोलन. महाराष्ट्र शासन व गट शिक्षणाधिकारी, विद्यार्थी, पालकवर्ग आणि शाळकरी वाहनधारक विरोधी यांच्या विरुद्ध काळा GR शासकीय परिपत्रक रद्द करा आणि पूर्वीचीच वेळ जैसे तैसे ठेवा या मागणीसाठी आज दुपारी 3 वाजता गांधी पुतळ्यापासून कामगार नेते महामंत्री Jagan Sonawane यांनी गट शिक्षणाधिकारी यांच्या कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढून ठिय्या आंदोलन केले. यावेळी विद्यार्थ्यांचे पालक, शाळकरी रिक्षा चालक, वाहन मालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Awaaj Maharashtra News करता विनोद कोरदे, भुसावळ.
शाळेची वेळ बदललीच पाहिजे, बदललीच पाहिजे, बदललीच पाहिजे. शाळेची वेळ बदललीच पाहिजे.
आज या ठिकाणी आम्ही सर्व शाळकरी मुलं आणि त्याचबरोबर त्यांचा पालक वर्ग आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे आहे सर्व जेवढे आमचे जे आहे वाहनधारक शाळकरी जे मुलांना ने जा करतात, त्यांना सोडतात, तर आमचं असं म्हणणं आहे की शासन निर्णयानुसार जोही निर्णय आलेला आहे तो आम्हाला मान्य नाही. तो शाळकरी मुलांवरती, पालकवर्गावरती आणि शाळेचे जे वाहनधारक, शाळकरी जे वाहनधारक आहेत, चालक मालक, त्यांच्यावरती अन्याय करणार आहे. हा जो काळा GR शासनाने काढलेला आहे, हा काळा GR या ठिकाणी रद्द झाला पाहिजे आणि पूर्वीची जी वेळ होती जैसे थे तैसे आम्हाला या ठिकाणी असली पाहिजे. आज आम्ही संविधान आर्मी व विविध 10 संघटनांच्या वतीने सर्व आमचे शाळकरी जे मुलं आहेत, त्यांचे पालकवर्ग आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी जे आहे शाळकरी वाहन चालक मालक जे धारक आहेत, या सर्वांच्या न्याय अधिकार हक्कासाठी त्यांचा आक्रोश मांडण्यासाठी आम्ही महात्मा गांधीजींच्या पुतळ्याला वंदन करून या ठिकाणी आम्ही आज हा शाळकरी यांचा अत्यंत ज्वलंत प्रश्न या ठिकाणी या संदर्भात हा आक्रोश मांडण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलो की शासनाने जो काळा GR काढलेला आहे विद्यार्थी विरोधी, हा काळा GR या ठिकाणी रद्द झाला पाहिजे आणि पूर्वीची जी वेळ होती जैसे थे तैसी ती वेळ या ठिकाणी करण्यात यावी. कारण की या भुसावळ संपूर्ण तालुक्यामध्ये 12,000 विद्यार्थी आहेत आणि 12,000 विद्यार्थ्यांशी जीवनाशी खेळण्याचा प्रकार आहे. सकाळची जर शिप असली तर सकाळी विद्यार्थी लवकर जर उठला तर त्यांना चांगला ऑक्सिजन मिळतं, शुद्ध वायू मिळतो आणि त्यांचे आरोग्य जे आहे ते सुधारतं आणि ते दीर्घायुष्य होतात आणि मोठमोठे अधिकारी देखील होतात. सकाळची वेळ ही चांगली असते आणि म्हणून या अन्यायाच्या विरुद्ध आम्ही आक्रोश मोर्चा आणून माननीय गट शिक्षणाधिकारी यांच्या दालनामध्ये आम्ही तिथे ठिय्या आंदोलन केलं आणि ठिय्या आंदोलन केल्यानंतर आम्ही सांगितलं, जोपर्यंत आम्हाला लेखी तुम्ही देत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला आमचा हा विजय या ठिकाणी झालेला आहे. त्यांनी आम्हाला या ठिकाणी हे पत्र दिलेलं आहे गट शिक्षणाधिकारी यांनी आणि पत्र दिल्यानंतर त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे. परंतु या ठिकाणी जे आहे की 12,000 विद्यार्थी आहेत भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये आणि आमचे लाडके आमदार संजय सावकारे यांना 12,000 विद्यार्थ्यांची, त्यांच्या पालकांची आणि या ठिकाणी वाहनधारकांची अजिबात चिंता नाही आहे. म्हणून या ठिकाणी आमदार संजय सावकारे हे झोपलेले आहेत. म्हणून त्यांचा देखील या ठिकाणी या प्रश्नांच्या बद्दल जे नाकर्ते भूमिका आमदार संजय सावकारेंची आहे, त्यांचा देखील या ठिकाणी 12,000 विद्यार्थ्यांच्या वतीने निषेध आणि धिक्कार मी करतो. विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.